नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम खालीलपैकी केव्हा सुरू झाली? महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम खालीलपैकी केव्हा सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पंधरा ऑगस्ट दोन हजार सात रोजी झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, राज्य राखीव पोलीस दल ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या साली राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य डाळीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य डाळीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर ऑप्शन क्रमांक तीन छत्तीसगड या राज्यामध्ये कडधान्य डाळीचे उत्पादन होते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झालेली आहे? भारतरत्न सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे चोपन्न या सालापासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात झालेली आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, कल्पना चावला नंतर अंतराळ मध्ये प्रवेश करणारी दुसरी दुसरी भारतीय महिला कोण? कल्पना चावला नंतर अंतराळमध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन सुनीता विल्यम्स हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेशातून किती सदस्य निवडून जातात? सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेशातून किती सदस्य निवडून जातात? तर ऑप्शन क्रमांक चार ऐंशी सदस्य निवडून जातात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, ओरिसा राज्यातील सर्वात मोठी व महत्त्वाची नदी कोणती आहे? ओरिसा राज्यातील सर्वात मोठी व महत्त्वाची नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन महानदी आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात? तर ऑप्शन क्रमांक एक कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन प्रकारचा गॅस वापरतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, भारताने कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले? भारताने कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे एक्क्याण्णव या साली भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या किती असते? राज्यसभेची एकूण सभासद संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक दोन दोनशे पन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन भोगावती या नदीवर राधानगरी हे धरण बांधण्यात आलेले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली? तर ऑप्शन क्रमांक दोन रवींद्रनाथ टागोर यांनी चित्रा ही कादंबरी लिहिली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर स्वीकारलेली आहे? संसदीय शासन पद्धती संकल्पना भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर स्वीकारलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन इंग्लंड राज्यघटनेवर स्वीकारलेली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन जिनिव्हा ठिकाणी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, सोड वॉटर मध्ये कोणता वायू असतो? सोड वॉटर मध्ये कोणता वायू असतो? तर ऑप्शन क्रमांक एक कार्बन डायऑक्साईड असतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, भारत सेवक समाज यांची स्थापना कोणी केली? भारत सेवक समाज यांची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नद्या जोड प्रकल्प हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, the great Victoria वाळवंट कोणत्या देशामध्ये आहे? The great Victoria वाळवंट कोणत्या देशामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन ऑस्ट्रेलिया देशामध्ये the great Victoria हा वाळवंट आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हणले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन चंद्रगुप्त यांना म्हटले जाते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, सौर उपकरणांमध्ये कोणत्या प्रकारचे आरशाचा उपयोग करतात? सौर उपकरणांमध्ये कोणत्या प्रकारच्या आरशांचा उपयोग करतात? तर ऑप्शन क्रमांक एक अंतर्वक्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, जागतिक मधुमेह दिन कोणत्या तारखेला पाळला जातो? जागतिक मधुमेह दिन कोणत्या तारखेला पाळला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन चौदा नोव्हेंबर या रोजी जागतिक मधुमेह दिन म्हणून पाळला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, सार्क या संघटना स्थापना कोणत्या वर्षी झाली? सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पंच्याऐंशी या साली झाली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कुठे आहे? गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अमरावती या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, गुरुशिखर पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? गुरुशिखर पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान या राज्यामध्ये. गुरुशिखर पर्वत शिखर हे राजस्थानमध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतामध्ये रेल्वेचे इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कुठे आहे? भारतामध्ये रेल्वेचे इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन चित्तरंजन या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, कलहारी हा वाळवंट प्रदेश खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कलहारी हा वाळवंट प्रदेश खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दक्षिण आफ्रिका या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन सत्तावीस सप्टेंबर या दिवशी पाळण्यात येतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, इतिहासामधील तीन लढाईमुळे गाजलेले पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? इतिहासातील तीन लढाईमुळे गाजलेले पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा या राज्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, वस्तू व सेवा कर म्हणजेच जी एस टी हा कोणता कर आहे? वस्तू व सेवा कर म्हणजे जी एस टी हा कोणता कर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अप्रत्यक्ष कर आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कलम चौदा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, बेटला राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? बेटला राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक झारखंड या राज्यामध्ये बेटला हे राष्ट्रीय उद्यान आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, केसिन ही प्रथिने कोणत्या पदार्थात आढळतात? केसिन ही प्रथिने कोणत्या पदार्थात आढळतात? तर ऑप्शन क्रमांक दोन दुधामध्ये आढळतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सुंदरबन या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणते राज्य देशात अग्रेसर आहे? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणते राज्य देशात अग्रेसर राज्य आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गुजरात हे राज्य अग्रेसर आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या किती आहे? भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे स्थान कोणत्या राज्यात आहे? भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे स्थान कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश या राज्यामध्ये पन्ना हे हिऱ्याची खाण आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, अँड हॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अँड हॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन लाला लजपतराय हे आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, कल्पकम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कल्पकम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, झेलम, रावी, सतलज या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? झेलम, रावी, सतलज या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, जागतिक अपंग दिन कोणत्या तारखेला असतो? जागतिक अपंग दिन कोणत्या तारखेला असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन तीन डिसेंबरला असतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? तर ऑप्शन क्रमांक चार फुफ्फुस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे त्रेपन्न मध्ये करण्यात आली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, चाक समान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चाक समान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, विधानसभा कोण बरखास्त करू शकतो? विधानसभा कोण बरखास्त करू शकतो? तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यपाल बरखास्त करू शकतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र जळगाव येथे आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, मेहसना या जातीची म्हैस कोणत्या राज्यातील आहे? मेहसना या जातीची म्हैस कोणत्या राज्यातील आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गुजरात राज्यातील आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील किती बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील किती बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, महाराष्ट्राचा पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कुठे आहे? महाराष्ट्राचा पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक शिरपूर या ठिकाणी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, विद्युतधारा मोजण्याचे एकक खालीलपैकी काय आहे? विद्युतधारा मोजण्याचे एकक खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अँपियर आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली? अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक एक स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत ही संघटना स्थापन केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणता दिवस हा महाराष्ट्रात राज्य मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे? खालीलपैकी कोणता दिवस हा महाराष्ट्रात राज्य मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पाच जुलै या दिवशी महाराष्ट्रात राज्य मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक भारतातील जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, बिहू नृत्य कोणत्या राज्यातील आहे? बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आसाम राज्यातील आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे औरंगाबाद येथे आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन उत्तराखंड या राज्यामध्ये मसुरी हे थंड हवेचे ठिकाण आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, साहित्यिक रामगणेश गडकरी यांचे टोपण नाव काय? साहित्यिक रामगणेश गडकरी यांचे टोपण नाव काय? ऑप्शन क्रमांक तीन गोविंदाग्रज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक चार दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार नॅशनल डिफेन्स अकॅडमी ही पुणे या शहरामध्ये आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी जगाची लोकसंख्या किती अब्ज झाली? पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी जगाची लोकसंख्या किती अब्ज झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन आठ अब्ज एवढी झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, नंदनकनन प्राणी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? नंदनकनन प्राणी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ओडिसा भुवनेश्वर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारताची इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात डॅश डॅश येथे झाली. भारताची इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात डॅश डॅश येथे झाली. तर ऑप्शन क्रमांक तीन नागपूर येथे झाली हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, नैसर्गिक साधन सामग्री खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? नैसर्गिक साध सामग्रीमध्ये खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार लोकसंख्येचा समावेश होत नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी महाराष्ट्रातील शेवटी निर्माण झालेले बारावे पोलीस आयुक्तालय कोणते आहे? खालीलपैकी महाराष्ट्रातील शेवटी निर्माण झालेले बारावे पोलीस आयुक्तालय कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय हे महाराष्ट्रातील शेवटी निर्माण झालेले बारावे पोलीस आयुक्तालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची स्थापना कधी झाली? पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील अरबी समुद्र जो सखल भाग आहे त्यास डॅश डॅश म्हणतात. महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील अरबी समुद्राचा जो सखल भाग आहे त्यास डॅश डॅश म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक एक खलाटी म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, पश्चिम घाटामुळे कोकणाची रुंदी सर्वत्र डॅश डॅश आहे. पश्चिम घाटामुळे कोकणाची रुंदी सर्वत्र डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन सारखीच आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतातील पहिले लढाऊ महिला हेलिकॉप्टर वैमानिक कोण बनलेले आहे? भारतातील पहिले लढाऊ महिला हेलिकॉप्टर वैमानिक कोण बनलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कॅप्टन अभिलाषा बराख हे भारतातील पहिले लढाऊ महिला हेलिकॉप्टर वैमानिक बनले आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, संमेलन व त्याचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. संमेलन व त्याचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक शहाण्णव नागपूर हे आपले अयोग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार वर्धा या ठिकाणी शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मुंबई समाचार वृत्तपत्राला दोन हजार बावीस मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? मुंबई समाचार वृत्तपत्राला दोन हजार बावीस मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? तर ऑप्शन क्रमांक दोनशे वर्ष पूर्ण झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, जागतिक रक्तदान दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक रक्तदान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन चौदा जून या दिवशी जागतिक रक्तदान दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक मंगलप्रभा लोढा हे महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतात सध्या किती राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? भारतात सध्या किती अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार बावीस कुठे सुरू आहे? जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार बावीस कुठे सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन इंडोनेशिया या देशामध्ये जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार बावीस सुरू आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस कुठे होणार आहे? जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस कुठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार भारत या देशामध्ये जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस होणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, दोन हजार बावीस रोजी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? दोन हजार बावीस रोजी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक चार पंचवीस खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, ग्रामपंचायतमधील वरिष्ठ स्तर कोणता? ग्रामपंचायतमधील वरिष्ठ स्तर कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन जिल्हा परिषद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, जिल्हा परिषद किमान सदस्य संख्या किती असते? जिल्हा परिषद किमान सदस्य संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक तीन पन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, जिल्हा परिषद कमाल सदस्य संख्या किती असते? जिल्हा परिषद कमाल सदस्य संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक तीन पंच्याहत्तर असते. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, जिल्हा परिषद स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? जिल्हा परिषद स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक चार पंधरा सदस्य असतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, जिल्हा परिषदेचा कालावधी किती वर्षाचा असतो? जिल्हा परिषदेचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक चार पाच वर्षाचा असतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हा परिषद आहेत? सध्या महाराष्ट्रात किती जिल्हा परिषद आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन चौतीस. सध्या महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्हा परिषद आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महापौर यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? महापौर यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन अडीच वर्षाचा असतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? महानगरपालिकेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक चार पाच वर्षाचा महानगरपालिकेचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, भारतात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला? भारतात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या राज्यात आढळला? तर ऑप्शन क्रमांक तीन केरळ या राज्यामध्ये मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण आढळला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, जगात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या देशात आढळला? जगात मंकी फॉक्सचा पहिला रुग्ण कोणत्या देशात आढळला? तर ऑप्शन क्रमांक तीन दक्षिण आफ्रिका या देशामध्ये आढळला, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, खालीलपैकी कोणी दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? खालीलपैकी कोणी दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषविले आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, रॉजर फेडरर हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? रॉजर फेडरर हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन स्वित्झर्लंड या देशाचा रॉजर फेडरर हा खेळाडू आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, राफेल नदाल हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? राफेल नदाल हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन स्पेन या देशाचा राफेल नदाल हा खेळाडू आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, जगत करोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरामध्ये सापडला होता? जगात कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरात सापडला होता? तर ऑप्शन क्रमांक तीन वुहान या शहरामध्ये सापडला होता, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, जागतिक पर्यावरणीय कामगिरी निर्देशांक दोन हजार बावीस निर्देशांकात भारताचा क्रमांक किती आहे? जागतिक पर्यावरणीय कामगिरी निर्देशांक दोन हजार बावीस निर्देशांकात भारताचा क्रमांक किती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार एकशे ऐंशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, जगामध्ये मूळ निवासीकडून सर्वाधिक बोलली जाणारी स्थानिक भाषा कोणती आहे? जगामध्ये मूळ निवासीकडून सर्वाधिक बोलली जाणारी स्थानिक भाषा कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मंडारिन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, टोकियो ऑलिम्पिककरता भारताच्या अधिकृत ऑलिम्पिक संकल्पना गीताची रचना कोणी केली आहे? टोकियो ऑलिम्पिककरता भारताच्या अधिकृत ऑलिम्पिक संकल्पना गीताची रचना कोणी केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मोहित चौहान यांनी रचना केली आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात होमरूल लीगची स्थापना कोणत्या वर्षी केली? लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात होमरूल लीगची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे सोळा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, लोकमान्य टिळक पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? लोकमान्य टिळक पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर टी सी थॉमस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली?
पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर ऑप्शन क्रमांक चार भारत सासने यांची निवड झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपद कोणी भूषवले? पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर ऑप्शन क्रमांक एक न्यायमूर्ती रानडे यांनी भूषवले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पितळखोरा ही लेणी भारतातील सर्वात प्राचीन असणारी लेणी आहे ही आपले करेक्ट आन्सर होईल.